नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत अकोले तालुक्यातील कोदणी या ठिकाणी तातोबा बेटावरती. आपण जर बघितलं तर तातोबा बेटाला ऐतिहासिक असं महत्त्व मानलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर वाल्मिकी ऋषींशी संबंधित अशी माहिती तातोबा बेटाशी निगडीत आहे. आज आपल्या अकोले तालुक्यातून शिक्षक वर्ग आणि उद्योजक आणि कोपरगाव तालुक्यातील देखील शिक्षक वर्ग या ठिकाणी आज तातोबा बेटावरती भेट देण्यासाठी आलेले आहेत. याच्यामध्ये आपले प्रदीपजी घोडे सर असतील, तसेच अमोलजी वाकचौरे सर असतील, धनेशजी गायकवाड सर असतील, उद्योजक अनिलजी चासकर सर असतील, सुयोग वाकचौरे, संतोषजी गडकल कडलग आदी मंडळी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण जर बघितलं गेलं तर आपल्या अकोले तालुक्याला ऐतिहासिक असं खूप असं महत्त्व आहे. अगस्ती ऋषी असतील, खूप असं म्हणजे महत्त्व आपल्या या अकोले तालुक्याला लाभलेलं आहे. प्रवरा माईचं देखील महत्त्व आपल्याला अकोले तालुक्यातून खूप मोठ्या प्रमाणावर माहितीच असेल. तसेच रतनगड असेल, रतनगडावरील रत्नाई देवी, खूप असं ऐतिहासिक महत्त्व आपल्याला अकोले तालुक्यातून सांगता येईल. जर आपण ह्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर तालुक्या आपल्याला इथे पर्यटनाच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणावर विकसित होताना दिसत आहे. आज आपण आपल्या तालुक्याचे सुपुत्र प्रदीपजी घोडे सर, खरं तर त्यांचा अभ्यास अध्यात्मामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आहे आपण आणि तालुक्याचा अभ्यास देखील त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. अशा काही आपण गोष्टी आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये जर आपण बघितलं रतनगडाचा थोडासा इतिहास आणि प्रवरामाईचा इतिहास आणि त्याच्यानंतर तातोबा बेटाविषयी आपण माहिती सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, आपण आम्हाला थोडक्यामध्ये आपल्या ह्या सर्व गोष्टींविषयी, तालुक्याविषयी आपण जर माहिती दिली तर खूप चांगलं होईल. प्रदीप सर.
धन्यवाद. पहिल्यांदा सर्वांचं स्वागत करतो आणि अकोल्याची जीवनदायिनी प्रवरामाई याविषयी थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतो. अकोले तालुक्यामध्ये प्रवरामाईचं खूप मोठं योगदान या प्रवरातीरी असणाऱ्या लोकांसाठी आणि समाजासाठी आहे. ह्या प्रवरा नदीमुळे अनेक लोकांचे संसार उभे राहिलेले आहेत आणि अनेक अनेक प्रकारची जी आर्थिक प्रगती आहे ती आर्थिक प्रगती प्रवरेमाईमुळे झालेली आहे. प्रवरेमाईचा इतिहास जर सांगायचा म्हटला तर याला एक पौराणिक संदर्भ आहे. तो संदर्भ असा की पुराण काळामध्ये ज्यावेळेस अगस्ती मुनी नाशिकवरून अकोले प्रांतामध्ये आले, अकोले तालुक्यामध्ये आले, त्यावेळेस इथला परिसर हा शेतीविना किंवा अनेक समस्यांनी ग्रस्त होता आणि त्या समस्येवर मार्ग काढण्यासाठी सर्वात मोठा प्रश्न जो होता तो पाण्याचा प्रश्न होता. तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा इथली परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनी महादेवाची खूप मोठ्या प्रमाणात आराधना केली. महादेव प्रसन्न झाल्यानंतर अगस्ती मुनींना त्यांनी त्यांच्या महादेवाच्या जटेमधून वाहणारी जी गंगा आहे त्या गंगेतली एक शिरा काढून ती सह्याद्री पर्वतावर ठेवली आणि ही जी शिरा आहे ही शिरा म्हणजेच आपली प्रवरामाई. प्रवरेमाईला ऐतिहासिक महत्त्व खूप सा खूप सारं आहे. ज्या प्रकारे पौराणिक कथांमध्ये सांगितलं जातं, अगस्त्य मुनींचा संदर्भ सांगितला जातो, त्याचबरोबर अनेक इंग्रजांविरुद्ध झालेले युद्ध, बंड हे प्रवरामाईंनी पाहिलेले आहेत. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा अनेक युद्धांचे साक्षीदार किंवा अनेक मोठमोठ्या घडामोडींचे साक्षीदार ही प्रवरामाई राहिलेली आहे. अशा या प्रवरामाईला मी पुन्हा एकदा वंदन करतो. आणि आज आम्ही ज्या ठिकाणी जमलेलो आहोत ते ठिकाण म्हणजे कोदणी येथील तातोबाचा मठ. पौराणिक मान्यतेनुसार आणि येथील स्थानिक लोकांच्या माहितीनुसार ह्या बेटाला तातोबाचा मठ, इथं तातोबाचा मठ आहे म्हणून याला तातोबाचा मठ असं म्हटलं जातं.
थोडा
या तातोबा मठाविषयी सांगितलं माहिती ज्यावेळेस आम्ही काढली तर त्यावेळेस असं आमच्या लक्षात आलं की रामायणाचं रामायणाचा जर आपण अभ्यास केला तर रामायणामध्ये कोदंड अरण्य म्हणून एक संदर्भ आहे आणि त्या कोदंड अरण्यामधला हा जो भाग आहे इथला हा भाग म्हणजे कोदंड अरण्याचा भाग आणि म्हणून इथलं जे गाव आहे त्या गावाला कोदणी हे नाव पडलेलं आहे. आणि या कोदणी या ठिकाणी इथे वाल्मिकी ऋषींचा मठ आहे आणि तो मठ म्हणजेच तातोबा मठ. ज्यावेळेस आपण लहानपणापासून कथा ऐकलेली आहे की वाल्याचा वाल्मिकी झाला, वाल्याचा वाल्मिकी कसा झाला, त्यांनी त्याचं पापक्षालनासाठी त्याच्या नातेवाईकांना विचारलं पण नातेवाईकांनी कोणीही त्या पापामध्ये सहभागी होईना. मग नारद मुनींनी त्यांना जी दीक्षा दिली आणि मार्गदर्शन केलं तर ते मार्गदर्शनाचं ठिकाण म्हणजे हे तातोबा मठ. आणि या तातोबा मठाच्या माध्यमातून त्यांनी पुढे मग रामायणाचं रामायणाची रचना केली आणि एक सुंदर महाकाव्य किंवा रामायण काव्य त्यांनी जगासमोर मांडलं. म्हणजे ज्या रामायणाची सुरुवात आज संपूर्ण जग त्या रामांपुढे जे नतमस्तक होतं त्या रामायणाची सुरुवात जर कुठून झाली असेल तर या कोदणी या गावापासून. अशा या तातोबा मठाला आज आम्ही इथं भेट द्यायला आलेलो आहोत आणि आम्ही त्या तातोबा मठात वाल्मिकी ऋषींच्या ऋषींसमोर सर्व नतमस्तक होतो, त्यांना वंदन करतो. धन्यवाद.